Hello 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 मित्रांनो, ए कोणतरी शूटिंग आहे रे माझं भावानं.
ठीक आहे. थांब रे.
तर भावांना आणि वांग्याची भाजी खाऊन घ्या.
चालू केलं रे, चालू केलं.
थांब, थांबवतो की परत.
लय देवाला आपल्या.
तर स्वागत आहे तुमचं मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज लय दिवसानं ब्लॉग यायला लागला आपल्या चॅनलवर, त्याच्यामुळं आज आपलं प्लॅनिंग एकदमच काल संध्याकाळी झाले की ज्योतिबाला जायचं. आज शनिवार आहे, आता सकाळ सकाळी आवरून निघालोय मगापासून. म्हणजे आता पुढे बघशील आम्ही सकाळपासून काय काय गेलोय. आता जरा मध्ये रोडमध्ये येऊन ब्लॉग करायला आलोय, त्याच्यामुळे बघा तुम्ही आता पुढे काय काय होतंय. कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये, शेवटपर्यंत बघा.
सांग कसं तेव्हा प्रिंटिंग केले बाबा, ते दिसून की
प्रेमाचा चहा दिला केलेला. अरे आलो ये प्रेमाचा चहा प्यायला.
मेंबरला
चला कपोचला कपोचला.
जवळ घे मोचल्या.
दादा.
रे ले.
हे काय बंदच पडले की रे?
अरे स्क्रीन बंद होते रे, शूटिंग चालू असते.
काय हम्मा हम्मा करणार.
हंबा हंबा रंबा रंबा कंबा कंबा.
मग सायलेंट मग आपलं प्लॅनिंग कसं काय झालं?
सायलेंट आहे, सायलेंट स्टार्ट. आणि जर लांब कर.
असं काय हे नाही, वाईटला दिसते रे सगळं बरोबर. कॅमेरा हलालाय का?
प्लॅनिंग काल रात्री सांगितलं.
हा?
ते उठत नाही.
बरं रोहित, आपलं प्लॅनिंग कसं काय झालं?
एकदम मस्त झालं, मस्त वाटलं.
अचानक येऊ देऊ नको रे अचानक.
आपलं कालचं येण्याचं प्लॅनिंग कसं काय झालं?
पहाटे माझ्या.
अरे काय रे, सांगा राव राव भावानं ब्लॉग मोठा करायला ना आपल्याला. आणि या कार्यकर्त्यांनी आपल्या वाट चुकल्या, कारण की हा इथं दिसायला तो पन्हाळा दिसायला.
तो सांगतो जरा.
ज्योतिबा त्या साईडला.
पन्हाळ्याला जायचं.
हा.
हा, मग आता आली तर.
अजून लय लय फेर लागते, ऊन लागते.
पन्हाळ्यावर लय फिरायला लागतं रे. आमचा ब्लॉग आहे पन्हाळ्यावर, त्याच्यावर काही विषय नाही, तू युट्यूबला जाऊन बघ.
हे चला रिव्हर्स.
किती किलोमीटर आहे बाबा?
हे त्या इथं रोड करायला की तिथनं मागे जाते रे.
6.8 किलो.
ज्योतिबा ना?
ज्योतिबा.
मग चला.
A few moments later.
ज्योतिबाच्या नावानं चांगलं. तर मित्रांनो, आपलं आता ज्योतिबाचं दर्शन झाले व्यवस्थित. मेन आज जाऊन दर्शन घेतलं नाही, जे असेल ते बाहेरनं मुख दर्शन घेतले. आणि आता सगळं काय आपला कार्यक्रम इथला आवरला. इथनं आता पन्हाळा जायचं प्लॅनिंग व्हायला आलंय तरी. मग आता बघूया किती वाजल्यात. 11 वाजून 5 मिनिट झाल्या, अजून लई टाईम आहे आपल्याला. आता इथं सरबत प्यायचं आणि मग पन्हाळ्याला जायचं. तोपर्यंत तुम्ही पुढचा ब्लॉग बघा.
A few moments later.
आम्ही जरा हेल्दी खायला आता इथं थांबलोय. आता मंदिरात दर्शन वगैरे झाले. आमचा रोहित म्हणला काहीतरी हेल्दी खाऊया. इथं मिक्स फ्रूटचा सगळा हे केला.
हेल्दी बघा ही. माझी सगळी फिरायला.
हे असं दे घे, तेवढंच तेवढंच आहे का नाही? फळं आहेत का नाही? आमची शॉपचा विषय आहे हा. पोरं काय खर्च एकन झाल्यात, एक झाले एक खायला आल्यात.
मी तीन तीन लावते आता, चार चार परवडत नाही ते.
अनेक आला की अनेक घेतो.
आणि माझं पीस पातळ नसते ते काय रे.
अरे थांब की हा.
त्या अननस त्या नाटकात घाला आता.
नाही रे, कसं आहे, डाईटवर राहू.
Diet, diet to diet.
हा, डाईट आहे त्यामुळे जरा.
भाऊ जिमला जाते दररोज.
हा घ्यावा खावा, किती खाणार का नाही माझी
Thank you thank you. यांचा व्हिडिओ कर रे. आपल्या पहिला व्हिडिओ यांचा आला बघ.
नाही, आता त्यांनी मागितलं, त्यांनी चार प्लेटा खाली, मी लगेच एक्स्ट्रा घातलं. काय पाहिजे काय पाहिजे तुम्ही घेतलं एक मागितलं पीस, मी अर्धा अर्धे तीन तुकडं घातले.
हो, तुम्ही चांगला आहे तुम्ही, चांगला आहे तुम्ही.
चटणी बिटणी काय मारतो आता.
A few moments later.
तर मित्रांनो, आणि आम्ही इथं ते मागं गार्डन आहे पन्हाळ्याच्या मागं, तिथं येऊन बसलोय. आता म्हणलं आता सगळं
Short.
Sorry sorry, cut cut cut. आता ह्यो ब्लॉग सगळा आपला कंप्लीट झाला आहे आणि इथनं आपण आता जाणार आहे डायरेक्ट घरला. आधीमध्ये काहीतरी खायला गावलं तर खाईन, पण आता इथं ब्लॉग एंड करणार आहे आम्ही, कारण की खूप मोठा ब्लॉग होईल. तर भेटूया आपण आता पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि जर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघून इथं आला असाल तर खूप खूप धन्यवाद, असा सपोर्ट करत राहा. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. आणि भावांनो तुम्ही पण सांगा आमच्या पब्लिकला काहीतरी.
भावांनो, प्लीज सबस्क्राईब करा. मराठी माणूस पहिला मोठा करा, एक लक्षात ठेवा.
ओके, सबस्क्राईब करा भावानो.
सूरज, तुमचं काय? लाईक करा भावांनो, शेअर करा.
फॉलो करा.
आणि कमेंट करा आमचा ब्लॉग कसा वाटला.
आणि कॅमेरा पण आपण रिव्हील केला आहे आता.
आम्ही
कॅमेरा शूटिंग रिव्हील केले सगळं, म्हणजे तुझ्या कॅमेऱ्याची क्वालिटी कशी आहे रिव्हील केली. आता ह्यो जरी शेवट ह्यो आयफोनवरच असला तरी पहिला जो पहिला पार्ट आहे आपला सगळा तो कॅमेरा केलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की कॅमेरा क्वालिटी कशी वाटली, त्याचा रिव्ह्यू पण आपण घेऊन येणार आहे. आता पण इथे एंड करूया व्हिडिओ, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.
वर्ण्याशी.